सगळे मिळून भगवंताला ऍक्च्युली प्रणाम करू. भगवान बाबा हनुमान जी को महान त्यागी बाबा जुमदेव जी को प्रणाम. परमात्मा एक. परमपूज्य परम शाखा उमेद अंतर्गत हिवरेवरी अंतर्गत सनोळे या गावी नुकतेच त्यागाचे हवन संपूर्ण चर्चा बैठकीला सुरुवात झाली. त्या चर्चा बैठकीमध्ये सुशील उदादा स्वामी भगवान बाबा हनुमानजी उपस्थित आहे. बाबांना माझा प्रणाम. तसेच महान त्यागी बाबा जुमदेवजी उपस्थित आहे, बाबाला माझा प्रणाम. तसेच आई वाराणसी सुद्धा चर्चा बैठकीला उपस्थित राहिला, आईला माझा प्रणाम. तसेच आजच्या चर्चा बैठकी अध्यक्ष आपले पुण्यावरून आलेले डॉक्टर साहेब यांना सुद्धा माझा नमस्कार. आजच्या चर्चा बैठकीचे उपाध्यक्ष आणि या कुटुंबाचे मार्गदर्शक सुधाकररावजी ठाकरे यांना सुद्धा माझा नमस्कार. आणि प्रमुख पाहुणे सेवक सेविका बालगोपाल सगळ्यांना माझा नमस्कार. हा एक अनुभव सांगतो मी. मी दिसतला गावातलाच आहे. आपले दागाने साहेब त्यांच्या तो सेवक प्रशांतजी दागाने त्यांच्या कुटुंबात एवढे दुःख आले की चार पाच जण पाच सहा जण त्याच्या बाजेवर बसून त्याचे पाय बांधून त्याला सगळ्या गावातील लोक जमा झाले आणि त्यांनी आपापल्या परी त्याने प्रयत्न केले. गावातल्या कार्यकर्त्यांना सांगित फोन केला की आजी हा दागाने नावाचा एक मुलगा प्रशांत हा त्याची तब्येत बिघडली आहे, याच्यावर काही उपाय सांगावा. त्यांनी सांगितलं का मुलगा दारू पिऊन आहे, आम्ही काही करू शकत नाही. पण माझं म्हणणं आहे बाबांना दारूवाल्याला बी जवळ घेतलं आहे भगवंताने. तर सुनीलरावजी दागाने तिथं त्यांना विचारलं म्हणते की आता कसं गावातले तर नाही म्हणते. फोन केला मला, मी कार्यकर्त्यांना कार्यकर्त्याचा आदेश घेतला, काकाजी असा नसा आहे, प्रशांत दारू पिऊन आहे. त्यांनी सांगितलं की त्यांच्याकडून शब्द घे, त्यांचा भगवंताचा विश्वास असेल तर त्यांनी नुसत्या शब्दामध्ये दुःख दूर होईल. त्यांच्या आईचे शब्द घेतले. मी विचारलं की कार्यकर्ते काकाजी असे असे म्हणत आहे, तर त्यांच्या आईनं मी माझ्या मुलासाठी मी काही पण करायला तयार आहे, त्यांनी शब्द दिला. मग मी म्हटलं तुम्ही पाणी आणा, त्यांना पाणी आणलं, त्यांना तुमचं तीर्थ दिलं, तीर्थ दिलं, दोन मिनिटांमध्ये मुलगा उठून बसला. तिथं असेल तो मुलगा कुंभरला असे गावातील लोक होते, दहा पंधरा लोक होते की त्यांना अद्भुत चमत्कार काय घडलं. तो चांगले लोक ते म्हणे का आम्ही अशी कधीही कृपा पाहिली नाही भगवंताची. पण म्हणून या भगवंत हररूपी आहे. त्यांच्या शब्द घेतला आणि त्या मुलांचं दुःख दूर झालं. एवढंच मी दोन शब्द बोलून माझं संघ सगळ्यांना माझा नमस्कार.
धन्यवाद. खूप सुंदर.